हे करतील.
एक मिनिट, पहिला जे इन्फॉर्मेशन होतं ते तसंच प्रकारचे होता की कोणी अज्ञात लोक त्यांना घेऊन गेले.
यांनाही फोन आला होता तसंच.
जे आहे ते FIR नोंदविण्यात आलेला आहे. आता पुढे जे यांच्या तपासमध्ये जसा निष्पन्न होतील त्याप्रमाणे कारवाई करण्यात.
तक्रार दिली त्यांनी बघितलं होतं का? दाबून नेलं, दाबून नेलं, गाडीत नेलं, कसं नेलं, कसं दाखल झालं, काय त्याच्यामध्ये दिलं काय असं काय लिहिलं?
एका माजी मंत्र्याचा मुलगा म्हणून यंत्रणा एवढी फास्ट हलली का?
24 तासापर्यंत जर तो घरी नाही आला त्यानंतर
एका तासात पोलीस गुन्हा कसा काय दाखल करतो?
एक एक करून इथे तसाच प्रकारची तक्रार होती की कोणी त्यांना घेऊन गेलेले आहे. पुढे आपल्याला माहिती मिळाली की ते एअरपोर्टवरून काही फ्लाईटमध्ये निघून गेलेले आहे. त्यामुळे हे सिरियसनेस पाहून की कुठे चाललंय, काय चाललंय, तातडीने नोंदवले गेले गुन्हा. कारण गुन्हा नोंदवल्याशिवाय जे आहे ते पुढचा प्रोसेस होत नाही, त्यामुळे गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आता पुढे जे आहे तपासामध्ये जशा प्रकारचे निष्पन्न होतील तसाच गुन्ह्याची निर्गती होणार आहे.
त्या दोघांनी पळून नेलं असं काही आहे का सावंत साहेब? तुमच्या मित्रांनी, त्याच्या मित्रांनी त्याला पळून नेलं असं काही आहे का?
मगाशी माझा इंटरव्ह्यू तुम्ही बघा, मी हेच म्हटलं, त्याचे दोन मित्र आणि तो गेलेला आहे, न सांगता गेलेला आहे. मला ना त्यांच्या मिसेसला, ना आईला, ना भावाला, विदाऊट एनी असं होत नाही. डेली आम्ही दिवसातनं 10 ते 15 वेळा बोलतो, बोलणं झालं नाही आणि अचानक त्याच्या ड्रायव्हरला, माझ्या मुलाला फोन आला की मी त्यांना एअरपोर्टला सोडलं, म्हणून तो माझ्याकडे आला केबिनला तिथंच कात्रजला, की असं असं पप्पा तो एअरपोर्टला गेला, तुम्हाला सांगितलं का कुठं? म्हणलं मला माहित नाही. म्हणून आम्ही दोघंही उठून परत कॅम्पसला गेलो. हे झालेलं तुम्हाला मगाशीच बोललेलो आहे.
ड्रायव्हरनी सांगितलं एवढ्या आरामात जाऊन त्यांना सोडून आला, तर मग किडनॅपचा गुन्हा कसं काय दाखल झाला?
कुठला?
तुम्ही म्हणताय ना ड्रायव्हरनी घरी सांगितलं, ड्रायव्हर
ॲग्री ना. नाही, पण त्याच्याबरोबर मी मगाशी तुम्हाला बोललो की पोलीस स्टेशनला यांना कंट्रोल रूमला आलं की दोघांनी त्याच्याबरोबर घेऊन त्याला गेलेले आहेत.
कंट्रोलला कॉल आला.
यांना फोन आला होता अगोदर कंट्रोलला आणि त्याच्यानंतर पोलीस स्टेशन होतं.
असं तर नाही की ते फिरायला
फोन काय आला?
कंट्रोल रूमला फोन आला की कोणी किडनॅप करून हे मुलगाला घेऊन गेलेलं आहे. त्यानंतर जे आहे ते बाकीच्या गोष्टी सुरू झाला आणि चूकी एअरपोर्टवरून ते गेले होते, बरोबर आहे, तर त्यामुळे तातडीने गुन्हा दाखल करणे गरजेचे होते.
कारण त्याच्याशिवाय ॲक्टिव्हिटी पुढची होत नाहीये.
त्याशिवाय बाकीची ॲक्टिव्हिटी होत नाही. कोणाला जर आपण थांबवण्यासाठी सांगितलं, बाकी गोष्टी सांगितलं, तर FIR शिवाय कुठल्या गोष्टी हलत नाही, त्यामुळे गरजेचे होते.
इनिशियल स्टेजला ते
आणि नेमके मुलगा कुठे चालला होता, काय कारणास्तव चालला होता, हे सर्व जे आहे ते आपल्याला नंतर तपासमध्ये जे आहे ते निष्पन्न होईल.